श्री स्वामी समर्थ. नमस्कार, पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचे आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो आणि तुमच्या आयुष्यामध्ये जे काही दुःख अडचणी आहेत ते सर्व दूर हो, हीच मी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आज आपण व्हिडिओ पाहणार आहोत की उद्या कोजागिरी पौर्णिमा आहे. तर उद्या आपल्याला भगवान इंद्र, लक्ष्मी, कुबेर आणि चंद्र ह्यांची पूजा करायची आहे. लक्ष्मी प्राप्तीसाठी पहा आपल्याला ही सेवा वर्षातून फक्त एकदाच करता येते. आणि रात्री बाराला महालक्ष्मी पूजन कसे करावे, म्हणजे पूजा मांडणी कशी करायची, नैवेद्य काय दाखवायचा, कसा दाखवायचा, या संदर्भात आज आपण संपूर्ण माहिती पाहणार आहोत. तर तुम्ही नक्की व्हिडिओ संपूर्ण पहा शेवटपर्यंत. तर पहा, अश्विन शुद्ध पंधरा म्हणजे पहा दिनांक सहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस शरद पौर्णिमा. अश्विन महिन्यात जी पौर्णिमा येते त्या पौर्णिमेला शरद पौर्णिमा म्हणतात. शरद पौर्णिमेच्या रात्री पहा चंद्राची रात्र सर्वांना म्हणजे पहा आपण सर्व जागरण करत असतो. या पौर्णिमेला आपण अश्विन शुद्ध पौर्णिमेला म्हणजेच आपण त्याला कोजागिरी पौर्णिमा असंही म्हणत असतो. तर अशा या रात्री शरदांच्या चांदण्यात जे लोक आनंदात रमत खेळत जागरण करतात त्यांच्यावर देव प्रसन्न होतात असा समज आहे, म्हणजे कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी. आणि ह्या चंद्राच्या प्रकाशात आपण जागरण आनंदात रमत गमत खेळत त्यांच्यावर देवांची पहा कृपा होते. असा हा उत्सव अश्विन शुद्ध पौर्णिमा या दिवशी रात्री ठीक बारा ते बारा एकोणचाळीस या मिनिटात करायचा असतो पहा. म्हणजे एकोणचाळीस मिनिटात आपण हा उत्सव साजरा करतो पहा. आणि भगवान इंद्र, लक्ष्मी, चंद्र, कुबेर यांची वर्षातून सेवा करण्याची हीच एकमेव वेळ असते. शक्यतो हा उत्सव प्रत्येक सेवेकऱ्यांनी आपल्या घरीच करावा. उपरोक्त वरील देवता या दिवशी पृथ्वी तलावर आपल्याला आशीर्वाद देण्यासाठी येत असतात. त्यांना आपण अमृताचा नैवेद्य करायचा आहे पहा, म्हणजेच की आपण पहा करत असतो. तर पूजाविधी मांडणी पहा, आपल्याला मांडणी करताना एका पाटावर किंवा चौरंगावर लक्ष्मीचे प्रतीक म्हणून विड्याचे जोड पानावर आपल्याला श्रीयंत्र ठेवायचं आहे पहा. श्रीयंत्र जर नसेल तर तुम्ही सुपारी ठेवायची आहे. आणि दुसऱ्या जोडपानावर आपल्याला कुबेराचे प्रतीक म्हणून आपल्याला कुबेर यंत्र ठेवायचं आहे. आणि जर तुमच्याकडे कुबेर यंत्र नसेल तर तुम्ही सुपारी पण ठेवू शकता. आणि तांदळाच्या राशीवर पाण्याने भरलेला तांब्याचा एक तांबा ठेवायचा आहे. किंवा त्यात आपल्याला आपल्याला आंब्याचा एक ढगळा ठेवायचा आहे पहा. तांब्याचा तांबा किंवा गडवा, त्यात आपल्याला आंब्याचा ढगळा इंद्राचे प्रतीक म्हणून घ्यायचा आहे पहा. आणि चंद्राचे प्रतीक म्हणून चंद चंदनाचा भरीव गोल बनवायचा आहे किंवा पहा म्हणजे तांदळाचा बनवा, म्हणजे जसं तुम्हाला शक्य होईल तसं. अशी मांडणी रात्री बारा वाजेपर्यंत आपण करून ठेवायची आहे पहा. आणि रात्री ठीक बारा ते या बारा तीस मिनिटात आपल्याला दुधाचे भांडे चंद्रकिरणात ठेवायचे आहे पहा. म्हणजे आता ते बाहेरच आपण चंद्राचा प्रकाश पडेल अशा ठिकाणी आपल्याला ते दूध आटवायचं आहे पहा. त्यामध्ये चंद्राचा जो प्रकाश आहे तो पूर्ण चंद्राचा प्रकाश त्या दुधामध्ये पडला पाहिजे आणि जेणेकरून चंद्रदेवता शलाका रूपात अमृताचा प्रसाद देतात. म्हणजे पहा ते जे चंद्राचा प्रकाश पडतो ते आपल्यासाठी चंद्राचा प्रसाद असतो. तर असं बारा वाजून तीस वाजता आपल्याला पूजेच्या पाटासमोर पाण्याने पाण्याचे भरीत चौकोन मंडल करून त्यावर दुधाचे भांडे ठेवून चारही देवांची हळद कुंकू, पांढरी फुले, अक्षदा, अष्टगंध वाहून पूजा करायची आहे. पा म्हणजे तुम्ही बारा वाजता बाहेर घ्यायचं आहे, आपल्याला अर्धा तास ठेवायचं आहे आणि मग नंतर ते आपल्याला पूजे म्हणजे सगळ्यांना ते आपल्याला भरीव चौकोन वगैरे काढून ते आपल्याला देवांना ठेवायचं आहे पा. आणि देवांना हळद कुंकू, पांढरी फुले, अक्षदा, अष्टगंध वाहून पूजा करायची आहे पा. आणि दुपारीच तुळशीपत्र तोडून ठेवावे, त्यात एक तुळशीपत्र टाकावे व नैवेद्य दाखवावा. आता ते आपल्याला जे न आपण नैवेद्य दाखवणार आहोत अमृताचाच म्हणजे दुधाचा, त्यामध्ये आपल्याला तुळशीपत्र टाकायचे आहे आणि मग नैवेद्य दाखवायचा आहे आणि खालील प्रार्थना म्हणायची आहे. ऋण रोगादी दारिद्र्यम अपमृत्युभय शोक मनस्ताप नाशयंतु मम सर्वदा. दुधाचा नैवेद्य फक्त घरातील व्यक्तींनीच घ्यावा. जर पूजनासाठी सुपारीचा वापर केला असेल तर याच सुपाऱ्या जपून दरवर्षी पूजाव्यात व दर कोजागिरी व लक्ष्मीपूजनाच्या दिवशी त्यांची पूजा करावी. बारा ते साडेबारा या काळात लक्ष्मी प्राप्तीची सेवा करायची आहे. पा लक्ष्मी प्राप्तीची सेवा काय, तर श्री स्वामी समर्थ मंत्राचा अकरा माळा जप करायचा आहे. लक्ष्मी गायत्री मंत्राची एक माळ जप करायची आहे. विष्णू गायत्री मंत्राची एक माळ जप करायची आहे. कुबेर मंत्राची एक माळ जप करायची आहे आणि सोळा वेळा आपल्याला श्रीसूक्त म्हणायचं आहे. जर नाहीच सोळा वेळा शक्य झालं तर एकदा तरी नक्की म्हणा. व्यंकटेश स्तोत्र एक वेळा म्हणायचं आहे आणि गीतेचा पंधरावा अध्याय पण आपल्याला वाचायचा आहे. ही अतिशय महत्त्वाची लक्ष्मी प्राप्तीची सेवा आहे. लक्ष्मी म्हणजे श्री शोभा लक्ष्मी अनेक प्रकारची आहे. वित्तलक्ष्मी, गुणलक्ष्मी, लक्ष्मी, भावलक्ष्मी वगैरे सर्वच प्रकारची लक्ष्मी जागृत माणसाला मिळते. आळशी, प्रमादी किंवा झोपाळू माणूस प्रत्यक्ष समोर आलेल्या लक्ष्मीलाही ओळखू शकत नाही. देवी महालक्ष्मी ही परमदयाळू आहे, पा कृपाळू आहे, ती हित करणारी आहे. पण या देवीची मोठी बहीण मात्र संकटे आणते, त्रास देते, कटकटी निर्माण करते अशी कल्पना आहे. मोठ्या बहिणीस अक्काबाई म्हणतात. तिची अवकृपा झाली की लोक म्हणतात अक्काबाईचा फेरा आला. ही अक्काबाई पौर्णिमेच्या दिवशी अनेक झोपलेल्या आळशी लोकांवर रागवते. पण जे जागरण करतात, वरील सेवा करतात त्यांना सुख समाधान संपत्ती लाभते. कोण जागतो आहे, कोण जागरती यावरून या पौर्णिमेला कोजागिरी असे नाव पडले. याच पौर्णिमेचे रात्री राजा इंद्रही पृथ्वीवर फिरत असतो आणि पूजा कोण करीत आहे किंवा नाही हे पाहत असतो. वारंवार तो कोजागरता असे विचारतो. यावरून हे नाव रूढ झाले आहे कोजागिरी म्हणून. आता ह्या पौर्णिमेला आपण कोजागिरी म्हणून असे म्हणत असतो. तर तुम्हाला सगळ्यांना लक्षात आलं असेल की आपल्याला बारा वाजता पूजा सुरू करायची आहे, त्यामुळं आपल्याला आधीच पूजेची मांडणी करायची आहे आणि दूध आपल्याला चंद्राच्या प्रकाशात आटवायला सुद्धा आपल्याला बारा वाजताच घ्यायचं आहे आणि साडेबारा वाजता आपल्याला आपल्या तोपर्यंत सेवा पण करून होतील. आपल्याला साडेबारा वाजता आपल्याला याचा नैवेद्य दाखवायचा आहे अमृताचा, म्हणजे पहा दुधाचा, दूध आटवलेला. आणि आपल्याला नंतर सगळ्यांनाही घ्यायचं आहे. नैवेद्यामध्ये आपल्याला तुळशीचं पान वगैरे मी सगळी माहिती सांगितलेली, हे आपल्याला वर्षातून एकदाच करता येते, त्यामुळं नक्की ही सेवा तुम्ही करा. आपल्याला तिथे दिवा, अगरबत्ती, धूप वगैरे लावून आपल्याला देवांना पांढरी फुलं वगैरे, किंवा जर नसेल पांढरी तर जे फुलं आहेत ते शक्य होतील ते फुलं आपल्याला देवाला अर्पण करायचे आहेत आणि आपल्याला पूजा करायची आहे. अशा प्रकारे ह्या सेवेने पहा लक्ष्मी प्राप्ती तर होतेच होते, पण आजारपण वगैरे जर घरामध्ये असेल तर ह्या नैवेद्य जर आपण ह्या दुधाचा म्हणजे अमृताचा नैवेद्य जर आपण सेवन केला तर आपले सगळे आजारपण वगैरे पण दूर होण्यास मदत होते. तर अशा प्रकारे मी आजचा व्हिडिओ घेऊन आले होते कोजागिरी पौर्णिमेविषयी. तर माझी माहिती सांगून झालेली आहे. तर मी आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी अर्पण करते. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटू अशाच नवीन छान छान माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.